दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्राचा निर्घृण खून करणाऱ्या आरोपीला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. Nashik जिल्ह्यातील दादेगाव पाथर्डी रोडवर घडलेल्या या घटनेत आरोपी विठ्ठल मोहन गव्हाणे यास त्याच्या पत्नीचे परपुरुषासोबत संबंध असल्याचा संशय होता. या संशयातून संतापाच्या भरात त्याने धारदार कोयत्याने नरपतसिंग कांतीलाल गावित यांच्यावर चौवेचाळीस वेळा वार केले. या हल्ल्यात नरपतसिंग यांचा जागीच मृत्यू झाला. या खटल्यात विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी पंधरा साक्षीदार तपासून ठोस पुरावे सादर केले. त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे जिल्हा व सत्र न्यायाधीश आर आर राठी यांनी आरोपीला भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. यासोबतच न्यायालयाने फितूर झालेल्या साक्षीदारांविरोधातही दंड प्रक्रिया संहितेच्या कलम तीनशे चौवेचाळीस नुसार कारवाईचे आदेश दिले. या संपूर्ण घटनेबाबत विशेष सरकारी वकील पंकज चंद्रकोर यांनी अधिक माहिती दिली.
हा, नक्कीच हा आज जो निकाल दिलेला आहे हा खरंच महत्त्वपूर्ण निकाल आहे, कारण का तीन गोष्टींची न्यायालयाने कटाक्षात बॅलन्स केलेला आहे. एक, आरोपीला शिक्षा दिलेली आहे. दुसरी, जे फितूर साक्षीदार झाले त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि तिसरं, जी विक्टीम आहे तिला नुकसान भरपाई देण्यात आली. तर हा बॅलन्स्ड आणि खूप प्रेरणादायक असा निकाल आज माननीय कोर्टाने दिलेला आहे.
या खटल्यात साक्षीदारांची तपासणी करत असताना आपल्यासमोर सर्वात मोठे आव्हान काय होते?
मॅटरची जर गंभीरता बघितली तर निर्घृणपणे हत्या केलेली आहे. जवळपास चौवेचाळीस घाव मारले होते, त्याच्यामुळे कोणीच साक्षीदार पुढे येऊन साक्ष देण्यास तयार नव्हतं. फक्त मयताची मुलगी ह्या हिच्या एव्हिडन्सवरती आणि डॉक्टरांच्या एव्हिडन्सवरती आजची निकाल देण्यात आलेला आहे.
अशा प्रकारच्या खटल्यांमध्ये सरकारी वकिलांची महत्त्वाची भूमिका असते. यामध्ये ती निभवत असताना आपल्याला काय काय लक्षात घ्यावे लागते?
नक्कीच सरकारी वकिलांची एक प्रामुख्याने भूमिका असते, कारण का महत्त्वाचे जे काही हत्याकांड झालेले किंवा महत्त्वाचे केसेस असतात तेव्हा चांगलं काम करणं, प्रभावीपणे आपली बाजू मांडणे, त्या केसेसमध्ये सरकारी वकिलांचे खूप महत्त्वाचं काम असतं असं मला वाटतं.
आणि आपण आता सांगितलं, जी पीडित महिला आहे तिला देखील यातून काही आर्थिक ती कशा प्रकारे मिळवता येणार त्यांना?
हां, नुकसान भरपाई मिळणार आहे. येस, लीगल एड करून आपल्याकडे माननीय कोर्टाने आदेश केला आहे. लीगल एडतर्फे त्यांची केस रेफर केली जाईल आणि जवळपास एक लाख रुपयापासून तर तीन लाखापर्यंत तरतूद आहे. त्याच्या केसमध्ये त्यांना ते कॉम्पेन्सेशन मिळून जाईल.
समाजापुढे तर मी एकच सांगेल की निर्भीडपणे तुम्ही कोर्टासमोर या, कोर्टासमोर कोर्ट तुम्हाला न्याय देतं, घाबरून जाऊ नका अशा केसेसमध्ये. पण अ, भीतीपोटी लोक येत नाही, त्याच्यामुळे आम्हालाही अडचणी येतात. माझं एकच मत आहे, जी घटना घडलेली आहे ती कोणाच्या घरी येऊ शकते, तर प्रत्यक्ष सगळ्यांनी यावं कोर्टात आणि अ, कोर्टाचे सहकार्य घेऊन प्रत्येकाला न्याय मिळावा अशी आमची एक अपेक्षा आहे.
या निर्णयामुळे मृतक नरपतसिंग गावित यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला असून हा निकाल कायदा सुव्यवस्थेसाठी एक महत्त्वपूर्ण संदेश देणारा ठरला आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.